नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आलेली 4115 क्विंटल, किमान दर आहे 500, कमाल दर आहे 1800, सर्वसाधारण दर आहे 1000 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे. आवक आलेली 4723 क्विंटल, किमान दर आहे 400, कमाल दर आहे 1500, सर्वसाधारण दर आहे 950 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आलेली 4820 क्विंटल, किमान दर आहे 351, कमाल दर आहे 1156, सर्वसाधारण दर आहे 970 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पारनेर. आवक आलेली 3873 क्विंटल, किमान दर आहे 200, कमाल दर आहे 1800, सर्वसाधारण दर आहे 1150 रुपये.